सर्वप्रथम भारतीय जनता पार्टीने जी माझ्यावर विश्वास ठेवली तसंच भारतीय जनता पार्टीतल्या सर्व जे वरिष्ठ नेत्यांनी मला पारखलं आणि मला नगराध्यक्षाची जी उमेदवारी दिली त्याबद्दल मी त्यांचे मनपूर्वक आभार मानतो जी माझी इच्छा होती या शहरामध्ये अतिशय उच्च प्रतीचा विकास होणं गरजेचं आहे त्या विकासाची लोकांपासी अडचण आल्यावर त्यांच्या जवळ जाऊन काम करण्याची जी तळमळ होती त्या तळमळीचा यांनी सर्वांनी विचार केला आणि माझ्यासारख्या सर्वसामान्य घरातील मुलाला ही बी जे पीची उमेदवारी दिली भाजपाची उमेदवारी मिळणं म्हणजे हा एक मोठा विजय आहे आता या विजयाला मी सार्थ ठरण्याचं मी आपल्याला सर्वांना या शहरातील जनत्यांना मी वचन देतो आणि याच्या माध्यमातून आपल्याला हे सांगत की बघ बघितलं गेलं तर शहरामध्ये वाचनालय नाही आहेत त्या वाचनालयाचं एक माझं खूप मोठं ध्येय आहे राजूरला जे पहिलंच पॅटर्न होतं की याला अहमदपूर पॅटर्न म्हणून एक शिक्षणाचं माहेर घर म्हणून ओळखलं जात होत ते परत पुनर्स्थापित करण्याची माझी सगळ्यात मोठी इच्छा आहे कारण गेलेलं वैभव ही वापस आणण्यासाठी एक खटाटोपी माणूस लागतो आणि त्याच्यासाठी मी उचित आहे असं मला वाटतं आणि ती बघितल्यानंतरच सर्व भारतीय जनता पार्टीच्या लोकांनी माझ्यावरती विश्वास ठेवला आणि मला उमेदवारी दिली <laughs> मी त्याच्यामध्ये परिपूर्ण पडणार परत अजून दुसरी सर्वात महत्वाची गोष्ट हेनी विचारलेला एक प्रश्न भैया बहिणीला दिलेल्या गोष्टीचा विचार करायचा नसतो कधीच विचार करायचा नाही दुसरी गोष्ट या शहरातील जी माया भगिनी आहेत आणि बहिणी आहेत तिचं रक्षण करण्याची जबाबदारी आमची आहे हेही त्यांना कळल्यानंतर आम्हाला उमेदवारी दिलेली आहे त्यामुळं मी आपल्यातर्फे सर्वांना या शहरातील जनतेना एक सांगू इच्छितो की येणाऱ्या जी काही नगरपालिकेच्या निवडणुका आहेत त्यामध्ये मला भरघोस मतांनी निवडून द्या ही आपल्यातर्फे मी विनंती शहराचं नाव बदलायचं तुमचा मुख्य अजेंडा आहे हा विकास नाव बदललेले होणार आहे का मी लोकांमधून चर्चा आहे हो आणि त्या लोकांच्या समस्या मी सदस्यांनी मी बरोबर आहे आपला प्रश्न शहरामध्ये पार्किंगची मी ह्या गोष्टी आपण बघितलं असता होणारा त्रास आहे, आहे। या गोष्टी तुम्ही त्याच्यावरती कदाचित आपण फेसबुक बघावं आमच्या फेसबुक मध्ये आपण आंदोलन बघावे या अतिक्रमणाचे काय आंदोलन आहेत आमचे सगळ्या कॅमेऱ्यांच्या जे काही मागणी आहेत शहरामधल्या कॅमेऱ्याच्या मागण्या सुद्धा आमची आहेत तो होणारा त्रास आहे हा जो विकास आहे ह्या विकासाची एक बाजू आहे तो ती विकास मी करणार आहे आणि करत राहणार आहे लक्षात घ्या सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे की राजूरला मला मोकळा श्वास द्यायचा आहे त्याच्यामध्ये भगिनींना सगळ्या व्यवस्थित वावरता यावं व्यवस्थित राहता यावं माणसांना वैवृद्ध माणसांना बसण्यासाठी मला विरुंगळा स्थापन करायचा आहे वाचनालय स्थापन करायचे आहे हा आता राहिला विषय राजूरचा राजूर जे आहे ते आपले जे काही मुघलाच्या काळामध्ये जे आपल्यावरती अत्याचारी होता त्याच्या पत्नीला इथून जाताना मुलगा झाला होता त्या मुलाच्या अहमदच्या नावावरून हि ठेवलेला आहे मला एकट्यालाच नाही किंवा हिंदू धर्मालाच नाही मुस्लिम समाजालाही असेल सगळ्या धर्माच्या लोकांना त्यांचा त्रास होता त्या त्रासाच ते आमच्यावर त्रासा अत्याचार झाला त्या अत्याचारांच्या मान ज्या माणसानं केलं त्या माणसांच्या मुलाचं नाव शहराला राहू नये म्हणून आमची प्रतिक्रिया आहे की या शहराचं नाव बदलून राजूर आपला जाहीरनामा कधी दोन दिवसामध्ये प्रकाशित केला जाईल आपल्या सर्वांच्या साक्षीनं जाहीरनामा प्रकाशित केला जाईल धन्यवाद